नमस्कार. अमरावती जिल्ह्याच्या तिवसा मतदारसंघातून महत्वाची बातमी समोर येत आहे. तर तिवसा मतदारसंघाच्या आमदार यशोमती ठाकूर यांना मोठा धक्का बसलाय. तिवसा मतदारसंघात भाजपाचे राजेश वानखडे विजयी झाले आहेत. या सगळ्यात मोठा धक्का यशोमती ठाकूर यांना बसलाय. यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या नेते आहेत आणि त्यांचे संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेसवर वर्चस्व होतं. मात्र अमरावती जिल्ह्यात काँग्रेस या विधानसभा निवडणुकीत सापळा साफ झाल्याचं चित्र स्पष्ट झालंय. अमरावतीच्या आठ विधानसभा मतदारसंघापैकी सात विधानसभा मतदारसंघावर महायुतीने आपला विजय प्राप्त केला आहे. तर दर्यापूर विधानसभा मतदारसंघातच फक्त महाविकास आघाडीने उमेदवार या ठिकाणी निवडून आणले. यशोमती ठाकूर यांना हा मोठा धक्का या ठिकाणी मानला जात आहे. अंतिम फेरीमध्ये यशोमती ठाकूर यांना एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस मते मिळाली, तर राजेश वानखडे यांना नव्याण्णव हजार नव्याण्णव मते प्राप्त झाली आहेत. यात राजेश वानखडे हे सात हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतांनी विजय झाले. मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राजेश वानखडे फक्त दहा हजार मतांनी पराभूत झाले होते. मात्र ते लीड भरून काढत राजेश वानखडे यांनी यशोमती ठाकूर यांना सात हजार मतांनी पराभूत केलाय. संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीचे उमेदवार मोठ्या ठिकाणी निवडून आल्याचे चित्र आता स्पष्ट झालंय. एकतर्फी सरकार हे महायुतीचं बसणार हे सुद्धा या ठिकाणी आता स्पष्ट झाल्याचे दिसतंय.
अभी किती झाले फायनल? आता नाही फायनल नाही, फायनल लिस्ट नाही दिली. अरे अंदाजे अंदाजे किती? सोळा प्लस. आता कमी झालं, आता मागून कमी झालं ना, मागून कमी झालं.
काँग्रेसच्या जाचाला कंटाळले होते. यशोमती ठाकूर यांची रंगबाजी, त्यांची घराणेशाही या सर्व याला या मतदारसंघातली जनता कंटाळलेली होती, म्हणून या सर्व जनतेचा विजय आहे.
महाराष्ट्रात
लाडकी बहीणचा फरक आहे, पण भारत दे- देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांनी केलेल्या कामाचं जास्त महत्त्व आहे.
संघासाठी.
मतदारसंघाला नंदनवन करायचं आहे, त्या तरुणांसाठी काहीतरी करायचं आहे, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे.
ओके.